राम राम मंडळी. तर आज दादांनी आपल्याकडे पखवाज घेतलेला आहे. रील्सच्या इंस्टाच्या माध्यमातूनच आलेले आहेत दादा. दादांना हा 23 इंची पखवाज दिलेला आहे. खूप छान पखवाज आहे. पखवाजाची गॅरंटी वॉरंटी दिलेली आहे. पखवाज 23 इंची आहे. वादीची 10 वर्ष गॅरंटी आहे आणि खालच्या गजऱ्याची 10 वर्ष गॅरंटी आहे. दादाला लेखी स्वरूपामध्ये गॅरंटी दिलेली आहे, पाहू शकता. तुम्हालाही जर घ्यायचं असेल तर अशीच लेखी स्वरूपात पावतीवरती गॅरंटी दिली जाईल. दादा कुठून आलेले आहेत, काय त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ, कसं वाटलं काय?
आम्ही मिर्झापूरहून आलेलो आहे, संगमनेर तालुका, अहमदनगर जिल्हा, अहिल्यानगर झालेला आहे आता. तर तिथून आलो, यांची रेल पाहता पाहता तर आज आलेलो आहे.
तुम्हाला
आम्हाला एकदम मस्त सर्व्हिस ते देत आहे, त्याबद्दल त्यांचे
पखवाज कसा वाटला तुम्हाला, आपली क्वालिटी वगैरे?
हा, एकदम सुपर क्वालिटी आहे. यांच्याकडे येत जा असे त्यांना. त्यांनी आम्हाला डमरू पण दिलेला आहे याच्या बरोबर, तर त्यांचे आभार.
धन्यवाद. रामकृष्ण.
रामकृष्ण.